ऑक्टोबर नोव्हेंबरला पालिका निवडणुका लागण्याची शक्यता. पालिका निवडणुकीसाठी तयारीला लागा, मनसे सैनिकांना राज ठाकरेंचा आदेश. मनसे हा हरलेला पक्ष नाही म्हणत राज ठाकरेंनी मानले मतदारांचे आभार. विधानसभेत जे झालं ते झालं, आता पुढचा विचार करायचा. विधानसभा निकालानंतर ईव्हीएमवरून राज ठाकरेंचा निवडणूक आयोगावर निशाणा. छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवू नका, राज ठाकरेंकडून भूमिका जाहीर. मराठ्यांच्या पराक्रमाच्या दर्शनासाठी कबर असावी, कबरीवरची सजावट हटवून मराठ्यांच्या पराक्रमाचा बोर्ड लावा, राज ठाकरे यांच्या सूचना. सिनेमा पाहून जागे होणारे हिंदू काय कामाचे, राज ठाकरे यांचा सवाल. तर राजकीय पोळी भाजण्यासाठी इतिहासाचा वाद, राज ठाकरे यांचा आरोप. सरकार वेगवेगळे विषय काढतात, मधल्यामध्ये अदानीला जमीन मिळाली, अदानी हुशार निघाला, आम्ही अडाणी निघालो, अर्थसंकल्पीय अधिवेशनावरून सरकारवर निशाणा. लाडकी बहीण योजना बंद होणार, राज ठाकरे यांचं मोठं विधान. योजनेमुळे राज्यावर कर्ज, बेरोजगारीचा प्रश्न सोडवा, जातीत गुंतू नका, राज ठाकरे यांचा सरकारवर निशाणा. निवडणुकीआधी दिलेल्या आश्वासनांबाबत सरकारला विचारा, अजित पवारांनी कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी नसल्याचं सांगितल्यानंतर राज ठाकरे यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे देण्यास सरकारला अपयश, संजय राऊतांची सडकून टीका. अजित पवारांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा, राऊतांची मागणी. देवेंद्र फडणवीस, अजित पवार कर्जमाफी देणार नसतील तर त्यांच्याकडे बघावं लागेल, पुढील काळात कर्जमुक्तीचं आंदोलन हाती घ्यावं लागेल, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. महाराष्ट्रातील प्रश्न सोडवणार असाल तर आमचा पाठिंबा, फडणवीसांना पाठिंबा देण्याबाबत पाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांची जाहीर भूमिका. शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांबाबतच्या भूमिकेचा सस्पेन्स कायम.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.